Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुका आणि परिसरात बिबट्याचे पाळीव जनावरांवर मनुष्यावर सातत्यानं होणारे हल्ले तसेच बिबट मानव संघर्ष मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे सर्वत्र बिबट्याविषयी दहशत निर्माण झाली आहे. बिबट्याचे थेट माणसांवर आणि मुलांवर होणारे हल्ले आणि त्यात मृत्युमुखी पडलेले निष्पाप जीव यामुळे त्या त्या विभागातील ग्रामस्थांच्या भावना तीव्र झालेल्या दिसत आहेत. एवढंच नव्हे तर काही ठिकाणी चिडलेले ग्रामस्थांनी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवर राग व्यक्त करत त्यांना शिवीगाळ आणि मारहाण केली आहे. यामुळे वनविभागाच्या वतीनं ओतूर पोलीस स्थानकात ग्रामस्थांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. याच्या निषेधार्थ माजी आमदार शरद सोनवणे यांनी शुक्रवार दिनांक चोवीस मे पासून आमरण उपोषणाला आळेफाटा येथे बसले आहेत. दरम्यान ओतूर वन परिक्षेत्र हद्दीमध्ये पिंपरी पेंढार काळवाडी येथे वनरक्षक सुवर्णा कुटेकर यांना कामावर असताना चिडलेल्या ग्रामस्थांनी मारहाण केली आणि त्यांचा गळा दाबल्यामुळे त्यांच्या सुवर्ण यंत्राला इजा झाली. याबाबत प्रत्यक्ष पत्रकार परिषदेमध्ये कुटेकर यांना हजर करून याबाबत सांगण्यात आले. याच पार्श्वभूमीवर आज माणिकडोह तालुका जुन्नर येथे बिबट निवारा केंद्रामध्ये वनविभागाचे उपवन संरक्षक अमोल सातपुते यांनी पत्रकार परिषद घेऊन बिबट आणि मानव संघर्ष कमी व्हावा यासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न करत आहोत याची माहिती दिली आहे.
बिबटे किंवा टायगरचं सुद्धा, टायगर सुद्धा मध्य प्रदेशमध्ये जास्त आहे आणि बिबटे पण जास्त आहे. परंतु तिकडं आणि महाराष्ट्र म्हणजे मूलभूत फरक असा आहे की तिथं फ्रॅगमेंटेशन झालेलं नाही, म्हणजे वनक्षेत्र सलग राहिलं आहे, वनक्षेत्रातून रस्ते कमी प्रमाणात झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते वनक्षेत्रातून झालेले आहेत, लँडचं फ्रॅगमेंटेशन झालं आहे, त्यामुळं नॅचरली बिबट्यांचा जो अधिवास आहे किंवा वाघांचा जो अधिवास आहे तो डिस्टर्ब झालेला आहे. म्हणून चंद्रपूरकडं आणि गडचिरोलीकडं वाघांची मानव वाघ संघर्ष आहे आणि आपल्या भागामध्ये मानव बिबट संघर्ष. पण आपल्या भागातली समस्या वेगळी आहे, म्हणजे फक्त फ्रॅगमेंटेशन ऑफ लँडमुळे नाही झालं आपल्याकडं. आपल्याकडं वनक्षेत्रामध्ये मोठे मोठे इरिगेशन प्रोजेक्ट झाले वीस एक वर्षापूर्वी आणि तिथला आदिवास त्यांचा संपुष्टात आल्यामुळं ते बिबटे खालच्या भागामध्ये स्थलांतरित झाले आणि खाली नॅचरली त्यांना लपन ऊस क्षेत्रामुळं मिळालं आणि त्यांच्या दोन तीन पिढ्या ह्या ऊसातच गेल्या. त्यामुळं आणि लपन चांगलं मिळत असल्यामुळं, पाणी मिळत असल्यामुळं, संरक्षण मिळत असल्यामुळं बिबट्यांची संख्या वाढत गेली आणि आज ती मोठ्या पीक पातळीवरती आहे.
जुन्नरमध्ये त्या दिवशी तिथं घटनेच्या जागेवर दहा तारखेला त्यांचा गळा दाबण्यात आला आणि जो गळा दाबण्यात आला त्याच्यानंतर मॅडम बेशुद्ध पडल्या. त्यानंतर आपण त्यांना जे काकडे हॉस्पिटल आहे तिथं ॲडमिट केलं होतं काकडे हॉस्पिटलमध्ये आणि व्हेंटिलेटरवर अक्षरशः दिवसभर ठेवलं होतं त्यांना आणि ट्रीटमेंट केली होती. वाटलं तर आपण काकडे हॉस्पिटलमध्ये पण बघू शकता. त्या दिवसापासून दहा तारखेपासून तर आजपर्यंत मॅडमला बोलता येत नाही, वाचा गेलेली आहे. त्यासाठी तुम्हाला सत्यता काय आहे त्यासाठी दाखवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला
कुठं असताना त्यांना आपण प्रेझेंट करतो.
आता कसं आहे, सत्यता सत्यता दाखवली पाहिजे.
सत्यता.
प्रत्येक ठिकाणी आमचा असा आरोप होतोय की तुम्ही अफवा करताय, तुम्ही बनाव बनवताय. आता एखाद्या गोष्टीची आम्हाला पण तेवढं सिरियसनेस आहे, आम्ही कोणत्या गोष्टीचं बनाव करू किंवा काय करू एवढं आम्ही काय अस अति असंवेदनशील तर नाही आम्ही तेवढ्या गोष्टीमध्ये. तर त्यासाठी आपल्याला समोर सत्यता आणण्यासाठी मॅडमला आम्ही इथं बोलवलं आहे आणि मॅडमला अक्षरशः बोलता येत नाही आणि आजपर्यंत कोणीही त्यांना भेटायला पण गेलेलं नाही, एवढी पण कोणी काळजी घेतलेली नाही.
सर, मॅडमची जर तब्येत खराब होती, त्यांनी काळजी घ्यावी, परंतु दहा तारखेला घटना घडली आणि गुन्हा सतरा तारखेला दाखल झाला, मग एवढा वेळ का लागला या सगळ्या?
आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आमच्या पुढं जो बिबट्याचा अटॅक झाला होता आणि तीन सलग अटॅक झाले होते. आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बिबट एक ड्युटीच्या हिशोबाने बिबट पकडणे महत्त्वाचं होतं आणि बिबटे पकडल्यानंतरच मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला.
पण हे पोलीस पोलिसांचं काम होतं, तुमचं काम तुम्ही करत होते.
काल काल
पोलिसांनी पण ही घटना दाखल करायला उशीर का केला?
नाही, आम्ही एक तक्रार द्यावं लागते त्याला, तर ती तक्रार आम्ही उशिरा दिलेली आहे. आम्ही ज्या दिवशी तक्रार दिली त्या दिवशी पोलिसांनी पण ॲक्शन घेतली आहे, त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं बिबट पकडणे आवश्यक असल्याने आम्ही तिथं बिबटे पकडले पहिल्यांदा आणि मग काय पुढील प्रोसेस केली. पण अशा ठिकाणी ज्या ठिकाणी बिबट्याचा हल्ला होतो किंवा त्या ठिकाणी मग आमच्या एखाद्या वनरक्षक वनपालक रात्रंदिवस काम करून जर हल्ला होत असेल तर ते काही योग्य नाही ना. आणि जर एखाद्या हल्ला होतोय मग तिथं आपण त्यांना नोटीस बजावू किंवा ह्या गोष्टी करू किंवा प्रेमाने सांगू, ह्या गोष्टी उपयोगी नाही. त्या ठिकाणी आम्ही स्वतः बघितलं, एक माणूस तलवार घेऊन आला होता, गळा दाबतोय, त्याच्यानंतर बाकीच्या ह्या गोष्टी करतोय आणि हे कितपत योग्य नाही ना जुन्नर जुन्नर तालुक्यात तरी ह्या गोष्टी.
सर, तलवार घेणं किंवा गळा दाबण्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे?
तलवार घेऊन जो व्यक्ती आला होता त्याचे फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ आहेत आमच्याकडे, आम्ही असे ते पोलीस पोलिसांना सादर केलेले आहेत.
सर, मॅडमचं गाव कुठलं?
मॅडमचं गाव ओतूर आहे. मॅडमचं नाव सुवर्णा शंतनू तांबे.
मॅडम, तुमचं गाव कुठलं?
ओतूर ओतूर.
कुठलं गाव?
व्हिडिओ क्लिप वगैरे आहे का गळा दाबतानाची? चर्चा होती, व्हिडिओ क्लिप आहे म्हणून.
एक व्हिडिओ क्लिप आहे आहे तशी त्याच्यामध्ये.
आहे.
तुम्ही ते दाखवा का
पोलिसांकडे सर्व पुरावे आणि फोटो दिलेले.
आपण ते दाखवत नाही का?
पोलीस वरती येऊन बाबा हे
म्हणजे गैरसमज दूर होईल.
नाही नाही, आम्ही पोलिसांकडे दिलेले आहेत सर्व फोटो आणि ते.
म्हणजे एखादं आपल्याला असेल ना हार्ड कॉपी.
नाही नाही, न्यायालय न्यायालयासमोर ते मांडणार आहेत.
गुन्हा असल्यामुळं आता कसं आहे, पोलीस केस असल्यामुळं न्यायालयीन प्रक्रिया होईल.
न्यायालयीन प्रक्रियेत जज ठरवतील. सर्व पुरावे सादर केल्यानंतरच गुन्हे दाखल झाले. सगळ्या गोष्टीचे पुरावे.
आणि आज पंचवीस तारीख असून आज पंधरा दिवस झाले पण मॅडमचा आवाज येत नाही, काहीच नाही. दवाखाना ट्रीटमेंट चालू आहे, सगळ्या गोष्टी अशा गोष्टी आहेत. ही सत्यता होती म्हणून समोर आणायची होती, जरी आजारी होत्या पण आम्हाला सत्यता आणणं आवश्यक होतं म्हणून आज आम्ही तुम्हाला इथे दाखवलं.
म्हणजे बेछूट जे आरोप होत आहेत ते झाले नाही पाहिजे आणि सत्य परिस्थिती समोर आली पाहिजे, या दृष्टीनं त्यांना समोर आणलंय.
बेछूट आरोप कोणी काही पण आरोप करतात.
खरं म्हणजे आपण म्हटलं त्याप्रमाणे आजारी असताना समोर आणणं योग्य नव्हतं, आणि आम्हाला पण योग्य वाटत नव्हतं, पण नाईलाज होता, कारण आता ते सत्यता समोर येणं आणि संभ्रम दूर होणं गरजेचं आहे, त्यामुळे ते करण्यात आलं.
सर, तुमचे आणि शरद सोनवणेचे चांगले संबंध आहेत असं तुम्ही मगाशी म्हणालात. हे जे वस्तुस्थिती होती ती तुम्ही त्यांना आजपर्यंत का सांगितलं नाही?
ऑल ऑफ सडन उपोषण सुरू केलं ना त्यांनी, म्हणजे काहीच कल्पना नाही की ते असं करणार आहे. त्यांना काही त्यांचे काही प्रश्न आहेत त्याला उत्तर देऊ शकतो आपण, म्हणजे ते आधी जर विचारलं असतं तर आधीच उत्तर दिली असती त्याला.
आणि आता जर लवकर ब्रीफ केलं तर अजून लवकर उपोषण सुटेल ना.
नाही, हे ब्रीफिंग झालंच आहे ना आता.
आणि त्यांना त्यांना आमच्या माध्यमातून जाईलच, पण तुम्ही जर भेट घेतली, रियालिटी सांगितली तर विषय माहीत होऊन जाईल.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, आळेफाटा. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.